Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या शंभर सी सी, एकशे दहा सी सी, एकशे पंचवीस सी सी, एकशे पन्नास सी सी ते चारशे सी सी पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे उड्डाणपुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक नव्याण्णव सत्तर तीस अठ्ठावीस शून्य एक.
त्याचप्रमाणे चाच गावचे आपले विक्रमजी शेळके साहेब, तालुका संघटक आपले दत्तात्रेय महाले साहेब, त्याचप्रमाणे उत्तर दक्ष उत्तर विभागाचे तालुका प्रमुख आपले यादव साहेब, सर्वच जे गोरडे साहेब असतील, बोर असतील, बेनके असतील, बांगरे असतील, काळे असतील, हे सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी, तालुक्याचे पदाधिकारी आज या ठिकाणी आवर्जून या भव्य नागरी सत्कार सोहळ्यास उपस्थित झालेले आहे. मी आपणास या निमित्ताने या ठिकाणी एक जाणीवपूर्वक एक गोष्ट आवर्जून सांगणार आहे. आपल्या तालुक्यामध्ये प्रथमतःच दक्षिण आणि उत्तर अशा प्रकारचं विभाजन करून सत्तेचं विकेंद्रीकरण करण्याचं काम जर कोणी केलं असेल ते उपजिल्हा प्रमुख आदरणीय दराडे साहेबांनी केलेले. आणि म्हणून आपल्या विभागामध्ये हर हुनरी समाजाच्या सेवेसाठी तत्पर असणारा माणूस, समाजाशी संलग्न असणारा माणूस, ज्याच्या रक्तात समाजसेवा सामाजिक बांधिलकी जपलेली आहे, अशा प्रकारचा माणूस शोधण्याचं काम त्यांनी केलं आणि त्याचं दक्षिण विभागाचं तालुका प्रमुख पद ब्राह्मणगाव वडागावचे उपसरपंच आदरणीय सुभाष गायकर, ज्यांना सामाजिक चाड आहे, समाजाची जाणीव आहे आणि समाजाच्या कार्याकरता ज्यांचं ज्यांच्या हाताचं बोट धरून आले ते आपले कैलासवासी रामदासजी फ फलके साहेब यांचं बाल कडू घेतलेले हे व्यक्तिमत्व जे आज समाजासाठी यांना दक्षिण विभागाचा तालुका प्रमुख केलेला आहे, हे नक्कीच साहेब दराडे साहेब हे कारणी लागेल आणि या विभागाच्या प्रश्नांसाठी हा सर्व समाज, हा विभाग आम्ही कटिबद्ध राहणार आहोत.
या ठिकाणी साहेब या व्यक्तीचं गुणगान गाण्यासाठी आम्ही उभे नाही, वस्तुस्थिती आपणासमोर मांडणार आहोत. या माणसाला ज्याचा भव्य नागरिक सत्कार होतोय, या माणसाला कुठलाही कौटुंबिक राजकीय वारसा नाही, परंतु बाळकडू घेतलंय ते कैलासवासी रामदासजी फलके साहेब यांचं. आणि या माणसाने डोळ्यासमोर काय ठेवलेलं आहे तर डोळ्यासमोर या विभागातील अग्रगण्य जे आमचे नेते होते, ज्यांनी या भागामध्ये दूध धंदा निर्मिती केली, या भागावर पठारावर या शेतकऱ्याचं जीवनमान उंचावण्याचं असेल त्यासाठी बटाटा लागवडीचा प्रकल्प असेल, त्याचप्रमाणे तालुक्याच्या राजकारणाला विकासाची गंगोत्री व्हायची असेल तर कारखाना कारखाना उभारणीमध्ये ज्यांनी योगदान दिलं असे कैलासवासी भाऊसाहेब हांडे साहेब यांचा डोळ्याचा यांचा आदर्श या व्यक्तीने डोळ्यासमोर ठेवलेला आहे आणि म्हणून त्यांची प्रेरणा घेऊन हे सामाजिक कार्य ही व्यक्ती करत आहे. याचा या विभागाला, या गावाला आम्हाला अभिमान आहे. आपली निवड आम्ही सार्थ ठरवू. राजकीय पटलावर यांचं नेतृत्व मिळत असताना यांना ही संधी आपण निर्माण करून दिलेली आहे. यांनी यांनी स्वतःला सिद्ध करण्याची ही संधी आपण निर्माण करून दिलेली आहे. ही स्वतः संधी सिद्ध करण्याकरता या विभागाचे जे प्रलंबित प्रश्न आहेत, या विभागाचे जे सामाजिक प्रश्न आहेत, विकासाचे प्रश्न आहेत, या विकासाच्या प्रश्नांना या तालुका प्रमुखांनी वाहून घेऊन समाजाचं योग समाजाला योगदान दिलं पाहिजे. हांडे साहेबांनी सांगितलं, कोकाटे साहेबांनी सांगितलं, नेतृत्व हे स्वकर्तृत्वाने होतं, म्हणून ही संधी प्राप्त झालेली आहे. आणि आपल्या पुढे या दक्षिण विभागाचेच नव्हे तर अख्ख्या आपल्या विभागाचे विकासाचे तेवीस गाव पठाराचे जे प्रलंबित प्रश्न आहेत हे प्रश्न सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध व्हावं. हा समाज, हे संघटन आपल्याबरोबर सदैव राहील. मग यामध्ये अनेक प्रश्न असतील. सर्वात महत्वाचा प्रश्न मी अनेक वेळा सांगतोय गायकर साहेब, मी अनेक वेळा सांगतो, आपल्यासारखी मोठी माणसं आपल्या विभागात नेतृत्व करतायत. या विभागामध्ये अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उभे राहिलेले आहेत, समाजाची चाल घेऊन पुढे येत आहेत, परंतु जाता जाता तुम्ही काय ठेवून जाणार आहात? तुम्हाला काय ठेवायचं असेल तुमचं कर्तृत्व राहतं पाठीमागं. छत्रपतींचा वारसा हा त्यांच्या कर्तृत्वाने आहे. आपण त्यांची प्रेरणा घेऊन लढत असतो. ज्यांचे महात्मा फुले आंबेडकर असतील, हे शाहू महाराज, यांच्या सगळ्यांच्या प्रेरणा आपण काय घेतो, त्यांचं कर्तृत्व आहे. मग यामध्ये जे राजकीय नेते निर्माण, जे राजकीय नेतृत्व मिळतंय, यांचं काय राहिलं पाहिजे तर कर्तृत्व राहिलं पाहिजे. ते कुणासाठी कर्तृत्व राहिलं पाहिजे? ते समाजासाठी कर्तृत्व राहिलं पाहिजे. आणि मग समाजाचं कर्तृत्व काय?
समाजाची दिशा काय? हा गोरगरीब जनता, भारतीय हा कृषी प्रधान कृषी प्रधान देश आहे. पंच्याहत्तर टक्के जनता शेतीवर अवलंबून आहे. आपल्या विभागाचा प्रश्न काय आहे, आपल्या विभागाचे प्रश्न काय आहे याची जाणीव आणि समज आपण करून घेऊन त्याला विकासाची दिला दिशा दिली पाहिजे. सर्वात महत्वाचा प्रश्न, खाली इकडे उत्तरेकडे जर पाहिलं तर मुळा नदी वाहते, फुल बागायती झालेले. इकडे दक्षिणेकडे पाहिलं तर इकडं तुमचा ओतूर पुणे जिल्हा लागतो, तोही विकसित आहे. पण आपल्या भागाचा जो हा जो भाग आहे तेवीस गाव पठार, कळंब, मनाळे, पिसोडी, ब्राह्मणवाडा असेल, जांभळे असेल, बद्दी असेल, खाली कुरकुंडवाडी, घोटा, भोजरी, वनकुटे, ही सगळी ही साहेब तेवीस जी गाव आहेत या तेवीस गावं ही दुर्लक्षित राहिलेले. कुठल्याही राजकीय पक्षाने या विभागाकडे लक्ष दिलेलं नाही. हे काम हे आपल्या विभागातील जे उमलते नेतृत्व आहे, सुभाषजी गायकर असतील, आपले गायकर साहेब असतील आणि उपजिल्हा प्रमुखांना मी अनेक वेळा सांगितलंय, ते लक्ष टाकणार असं त्यांनी अनेक वेळा सांगितलंय आणि ते दिशा घेतली. हाही आत्मविश्वास या निमित्ताने आम्हाला या ठिकाणी आलेला आहे. हा पाण्याचा प्रश्न, पाण्याचा साधा प्रश्न आहे. आज केळी गारवाडी या ठिकाणी खाली चेलेवाडी धरणावरून पिण्याची पाण्याची योजना आणली आणि तेच पाणी आपण उपसा सिंचन योजनेमार्फत फक्त आपल्या आनंदाला पाझर तलावात टाकावं, धरण भक्कम करावं आणि सर्व गावांना उतार आणि तीव्र उतार आहे, सर्व गावांना कायमस्वरूपी पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होऊ शकतो. ही अनेक वेळा मागणी केली. ही खरी उचल खाल्ली पाहिजे. तर तुम्ही समाजाचं काम करताय, तर तुम्ही राजकारण करताय, तुम्ही विकासाला दिशा देताय, समाजाबरोबर राहताय. अशा प्रकारची संकल्पना होऊन आपलं कार्य सिद्धीला जाईल, आपलं आपलं स्वकर्तृत्व होईल आणि कर्तृत्वातून नेतृत्व फुलेल, हा विश्वास आम्हाला या निमित्ताने या ठिकाणी येतोय. मी जाता जाता एकच सांगेल, आपल्या सर्वांना जगायचंच आहे आणि आपण जगत असताना प्रत्येकजण आपलं कार्य सिद्धी करण्याकरता आपण कुठे आहोत असं सिद्ध करण्याकरता प्रयत्न करत असतो. म्हणून मी जाताना एकच सांगेल, लढायचं असेल तर जगाबरोबर लढा, जगा लढायचं असेल तर जगाबरोबर लढा, आपल्या माणसांबरोबर नाही. कारण आपल्या माणसांसोबत जगायचं असतं, जिंकायचं नसतं, जिंकायचं नसतं. आणि म्हणून अशा उमलत्या नेतृत्वाला आम्ही सदैव आपल्या बरोबर आहोत, आपला विभाग आपल्या बरोबर आहे. परंतु या विभागाचे प्रश्न मार्गी लागावेत आणि पाण्याचा प्रश्न या विभागाला आपण सोडवण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करावे. मग त्या निमित्ताने तुमचा बटाट्याचा कोलेस्ट्रॉलचा या ठिकाणी प्रवेश होऊ शकतो. या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं दूरदृष्टी ठेवली तर आपल्या विभागाचा प्रश्न सर्वात मोठा दूध धंदा आहे.
या दूध धंद्याचं शीतकरण केंद्र बंद पडलेलं आहे, शीतकरण शीतकरण केंद्र चालू करावं. ह्या अशा प्रकारच्या विकासाने समाज संघटित होतो, समाजाला दिशा मिळते. ही कामं आपल्या हातून व्हावी. आम्ही सदैव तुमच्या बरोबर आहोत. आम्ही कळमगाव, मी, माझं कुटुंब, आमच्या सर्वांच्या शुभेच्छा गायकर साहेबांबरोबर आहेत. सुभाषजी गायकर यांना यांचा जी निवड झाली ती सार्थ निवड आहे, त्या निवडीचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आ मी त्यांचं अभिनंदन करतो आणि आमच्या सर्व कळंब ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व गावातील संस्थांच्या वतीनं, आमच्या गावचे सरपंच उत्तमराव लांडगे या ठिकाणी आहेत, आमचे भाऊसाहेब जाधव आहेत, आम्ही गावाच्या सर्वांच्या वतीनं आपल्याला पुढील भावी वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त करतो.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.